हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण हिरवा वाटाणा आणि बटाटा यापासून रुचकर असा चविष्ट पराठा बनवणार आहोत. तर तुम्ही लहान मुलांनासुद्धा असं टिफिनला बनवून देऊ शकता किंवा तुम्ही प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता. तर असे हे रुचकर पराठे खूप छान चविष्ट बनतात. तर त्यासाठी इथे मी 3 बटाटे मीडियम साईजचे घेतलेले आहेत आणि हिरवा वाटाणा सोलून स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आता मी कुकरला 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये ते वाफवून घेणार आहे. तर हे पराठे तुम्ही नाश्त्यालाही करू शकता किंवा प्रवासात घेऊन जायचं म्हटलं तरीही ते अगदी नरम असे लुसलुशीत राहतात. तर हे पराठे बनवण्यासाठी आता इथे बटाट्यांची साल काढून घेतली आणि बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर वाटाणेसुद्धा मी 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये वाफवून बटाट्यांबरोबर सोबतच घेतलेले आहेत. तर आता हे बटाटे आपण स्मॅश करूया आणि अगदी झटपट 7 ते 8 मिनिटांमध्ये हे पराठे तयार होतात आणि फार काही लागत नाही, अगदी घरच्या साहित्यामध्ये. तर इथे बटाटे मी आता स्मॅश करून घेते. पूर्ण स्मॅश करून घ्यायचे म्हणजे पराठे लाटताना फुटत नाहीत किंवा सारण असं स्टफिंग बाहेर येत नाही. तर आता वाटाणेसुद्धा त्याच्यामध्ये मी थोडे स्मॅश करून घेणार आहे. तर वाटाण्यामुळे चव खूप छान लागते आणि पराठे तुम्ही बटाट्याचे आलू पराठे वगैरे केल्यात, परंतु तुम्ही जर मटार, हिरवा मटार, आता मटार वाटाण्याचं सीझन आहे तर तुम्ही असं हिरवा वाटाणा घालूनसुद्धा पराठे केले तर खूप रुचकर आणि चविष्ट होतात. तर आता ते वाटाणेसुद्धा मी त्याच्यामध्ये स्मॅश केलेले आहेत. तर अगदी 1 वाटी वाटाणा पुरेसा होतो. आता हे आपण स्मॅश करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे आपण स्टफिंग बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घातलं आहे 2 चमचे, त्यामध्ये जिरी मोहरी हाफ हाफ टीस्पून घातलेला आहे. जिरी मोहरी चांगली तडतडल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यामध्ये मी आलं, लसूण, हिरव्या मिरचीची पेस्ट 1 टीस्पून टाकलेला आहे आणि आता आपण ते छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर कांदा बारीक, एकदम बारीक चिरायचा आहे. तेलामध्ये चांगलं परतल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये हाफ टीस्पून हळद पावडर टाकणार आहोत आणि थोडंसं लाल तिखट टाकणार आहे आणि थोडंसं गरम मसाला टाकायचा आहे. चव खूप छान लागते आहे आलू पराठ्यांना. तर आपण बऱ्याच वेळा आलू पराठे करतो, परंतु आता वाटाणाचं सीझन आहे. जर तुम्ही असं वेगवेगळ्या पद्धतीने पराठे बनवून दिले मुलांना तर मुलं खूप चवीने खातात, अगदी त्यांचा टिफिन फिनिश करून आणतात. आणि असं वेगवेगळ्या प्रकारचे आपण नाश्ता किंवा पराठे वगैरे असे टिफिनला बनवून दिले तर तेवढे मुलं पण छान हेल्दी राहतात. तर आता हे चांगलं तेलामध्ये परतल्यानंतर आपण बटाटे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळीकडनं हलवून घ्यायचे आहे आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड केली. चवीनुसार मीठ टाकायचे आणि सगळं एकजीव करून मिक्स करून आपल्याला छान परतून घ्यायची आहे भाजी. बटाटे चांगले स्मॅश केले ना की मग पराठ्यांमधून स्टफिंग बाहेर येत नाही किंवा पराठे फारसे तुटत नाहीत. बऱ्याच वेळेला काय होतं की सारण बाहेर येतं, म्हणजे स्टफिंग बाहेर येतं आणि पराठे तुटतात. तर आता हे पूर्ण आपलं स्टफिंग बनवून झालेलं आहे. ते मी एका ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि थोडंसं नॉर्मल थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला पराठे लाटायला घ्यायचे. तर मी इथे कणिक भिजवलेली आहे. एक 10 मिनटं, 5 ते 10 मिनटं आपल्याला कणिक अगोदरच भिजवून ठेवायची आहे आणि नंतर छोटे छोटे गोळे घेऊन आपण स्टफिंग त्यामध्ये भरवून पराठा लाटायचा आहे. तसं तुम्ही असं पुरणपोळीसारखंही गोल असं वाटीसारखं करून त्यामध्ये सारण हे स्टफिंग भरू शकता किंवा मग थोडंसं मोठी लाटी लाटून त्यामध्येही असं सारण भरलं तर पूर्ण आपल्याला ते आतमध्ये भरून पुरणपोळीसारखा असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि थोडंसं पीठ टाकून वरच्यावर हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. म्हणजे पलटी पण करू शकताय तुम्ही. पीठ जर टाकलं तर पलटी करून दोन्ही साईडने लाटता येतो. तर असं वरच्यावर हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे, म्हणजे स्टफिंग जास्त बाहेर येत नाही. आता तवा तापायला ठेवायचा आणि तव्यावर अगदी थोडंसं तेल सोडून साईडने आपल्याला हलक्या हाताने भाजून घ्यायचं आहे. अगदी खरपूस असा भाजायचा आहे. तर खूप चविष्ट असा रुचकर हा पराठा बनतो. तर एका साईडने व्यवस्थित असा भाजून घेतला की मग दुसरी साईड पलटी करायची आहे. असे हे पटपट पराठे तयार होतात आणि तुम्ही तेलाऐवजी इथे तुपाचाही वापर करू शकता किंवा बटरही लावू शकता. तर इथे मी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप.
आणि पराठ्यांना साजूक तूपच छान वाटतं खायला, लहान मुलांना हेल्दी असतं. तर तुम्ही बटरऐवजी साजूक तुपाचाच शक्यतो वापर करायचा आहे. तर असे हे पराठे पटापट बनतात आणि खूप छान चविष्ट असे रुचकर लागतात. तर बघा आता पराठे व्यवस्थित आपले झालेले आहेत आणि अगदी नॉर्मल गॅसवर भाजायचे आहेत, म्हणजे सगळीकडनं एकसारखे भाजले जातात आणि अगदी हलक्या हाताने भाजायचे, म्हणजे सारण स्टफिंग बाहेर येत नाही आणि पराठेही छान असे भाजले जातात खरपूस. तर आता मी एका पाठोपाठ लगेच पराठे सगळे करून घेते आहे. तर असं थोडं थोडं पीठ लावूनसुद्धा तुम्ही बनवू शकता आणि पाहिजे तसा आकार देऊ शकता, गोल किंवा चौकोनी, त्रिकोणी, तुम्हाला हवा तसा तुम्ही आकार पराठ्यांना द्यायचा आहे. तर आता इथे माझे सगळे पराठे बनवून झालेत आणि मी असे हे सॉस बरोबर बघा तुम्ही असं सर्व करू शकता. तर इथे आता मी मुलांना सॉस बरोबर दिलेले आहे, तर नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you.